तांड्याचा विकास करण्यासाठी आणलेली आहे. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर 75 वर्ष झाले, पण सरकारच्या असं लक्षात आलं आहे की तांड्यांचा सर्वांगीण विकास झालेला नाही आहे आणि त्याच अनुषंगाने तांड्यांचा विकास करण्यासाठी संत सेवालाल महाराज ही योजना या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आणि मला या ठिकाणी जिल्हा परिषदच्या CO madam आहेत, त्यांची एक कमिटी आहे, त्या ह्या जिल्हा कमिटीच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कमिटीमध्ये मी अशासकीय सदस्य म्हणून त्या ठिकाणी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि त्याच माध्यमातून तांड्या तांड्याचा सर्वे करून संपूर्ण तांड्याचा विकासाचा आराखडा आपल्याला त्या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, तांड्याचे नायक, कारभारी आणि गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, डाय साणे, आमची युवक मंडळी असेल, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन गावाचा संपूर्ण विकास आराखड्याचा प्रस्ताव तयार करून आपल्याला त्या ठिकाणी जिल्हा परिषदला पाठवायचा आहे. आणि म्हणून मी गावोगावी सगळ्या तांड्यांना या ठिकाणी भेटी देत आहे.
ठीक है, चलो.